नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी पुनश्च तुमचं या ठिकाणी स्वागत करीत आहो. माझं नाव श्रीकांत दादाराव आडे. आज आपला चालू घडामोडीमध्ये महत्वाचा विषय मी घेऊन आलेला आहो. हे तुम्ही व्यक्ती बघत असाल तर बघा, दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत, महिला मुख्यमंत्री दिल्लीला आलेले आहेत. आणि दिल्लीला महिला मुख्यमंत्री का आलेला आहे याचं कारण पण तुम्हाला माहित आहे. अरविंद केजरीवाल जे आप आम आदमी पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मफलर मॅन केजरीवाल माजी I S Ramon Magsaysay पुरस्कार विजेते आणि या व्यक्तीनं आपल्या तुम्हाला माहित आहे आपला बुलंद आवाज तुरुंगात गेले तरी सुद्धा ते झुकले नाही, वाकले नाही आणि शरणागती त्यांनी पत्करले नाही. परंतु तुम्हाला माहित आहे, ज्या माणसाला भीती नसते तो माणूस कुठेही जरी गेला तर वाघासारखाच बाहेर येत असतो आणि अरविंद केजरीवाल बाहेर आलेले आहे. बघा, आपल्याला बघायचं आहे आतिशी. बघा आतिशी, लक्षात घ्या, आतिशी मारलेना या प्रकारच्या दिल्लीच्या नवीन सीएम आहे. आतिशी मारलेना, आतिशी मारलेना, मारलेना दिल्लीच्या सीएम. आता बघा, एकूण व्यक्ती म्हणून एकूण व्यक्ती म्हणून यांचा क्रमांक लागतो आठवा. एकूण व्यक्ती म्हणून यांचा क्रमांक आहे आठवा. क्रमांक कितवा आहे तर आठवे सीएम आहे, आठवे. बघा, तर दिल्लीला ह्या पहिल्याच महिला मुख्यमंत्री नाही आहे. तुम्ही जर बघितलं, दिल्लीला विशेष राज्याचा दर्जा आहे, दिल्लीला कॅपिटल आहे आपली, आणि दिल्लीला बऱ्याचशा प्रशासकीय राजधानी असल्यामुळं या याला पूर्ण राज्याचा दर्जा नाही आहे. वारंवार केजरीवाल म्हणत आहे की आम्हाला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, आम्हाला स्वायत्त कारभार करायचा आहे. दिल्लीच्या ह्या थर्ड महिला सीएम आहे, तिसऱ्या वुमेन सीएम, तिसऱ्या महिला सीएम. तुम्हाला माहित आहे पहिल्या सीएम कोण आहे रे दिल्लीच्या? पहिल्या सीएम आहे सुषमा स्वराज. ज्या व्यक्तीनं भारतीय जनता पार्टीला सत्तेवर आणलं, तुम्हाला माहित आहे लोकसभेतली विरोधी पक्षनेता असताना सुषमा स्वराज आणि राज्यसभेतली अरुण जेटली, तेव्हा कोण नव्हते. आज तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे लोक दिसतात, त्यावेळेस नव्हते. कारण भारतीय जनता पार्टी एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चौदा पर्यंत तळागाळातल्या लोकांच्या सोबत होती, आर एस एसच्या सोबत होती, परंतु आज उद्योगपतीच्या घशात भारतीय जनता पार्टी गेली आहे. तेव्हा एक विचार होता, त्या विचाराने ही पार्टी चालत होती, पण आज विचार आचार सगळा मुकला आहे. आणि म्हणूनच विविध पार्टी विथ डिफरन्स असा नारा प्रमोद महाजनांनी दिला होता. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या महिला सीएम तुम्हाला माहित आहे सुषमा स्वराज. पहिल्या महिला सीएम आहे सुषमा स्वराज. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काही महिन्यापूर्वी फक्त यांना सीएमचं पदभार मिळालं. त्यानंतर तुम्हाला माहित आहे दुसऱ्या सेकंड आहे शीला दीक्षित. शीला दीक्षित लक्षात घ्या, सर्वात जास्त कालावधीला दिल्लीच्या सीएम म्हणून यांनी कालावधी उपभोगलेला आहे. सेकंड नंबर बघा, एक नंबर आहे सुषमा स्वराज, सेकंड नंबर आहे शीला दीक्षित आणि थर्ड व्यक्ती आहे ते म्हणजेच काय आता आपल्या आतिशी. थर्ड सीएम आतिशी मारलेना. आतिशी मारलेना या व्यक्तीचं तुम्हाला माहित आहे शिक्षण हे ऑक्सफोर्ड मध्ये शिकलेली व्यक्ती आहे. ऑक्सफोर्ड ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आहे, जगातली अतिशय प्रसिद्ध युनिव्हर्सिटी, या युनिव्हर्सिटीमध्ये यांचं शिक्षण झालेलं आहे. या व्यक्तीचं तुम्हाला माहित आहे की माता संगोपन, बाल संगोपन, शाळा व्यवस्थापन, झोपडपट्टी व्यवस्थापन मध्ये यांचं महत्वाचं काम आहे. सुरुवातीला केजरीवालच्या एनजीओ सोबत दोन हजार नऊ ला जोडल्या. त्यानंतर दोन हजार तेरा पासून पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्यामध्ये आम आदमी पार्टीच्या केजरीवालच्या खांद्यासोबत, मनीष सिसोदिया सोबत, कुमार विश्वास सोबत या लढल्या. जंतर मंतर असो, रामलीला असो, अण्णा हजारेचा मै हूं अण्णा मै हूं अण्णा, या तुम्हाला माहिती आहे रामलीला आणि जंतर मंतरवर सुद्धा या महिलेनं काम केलेलं आहे. तुम्हाला माहित आहे या ठिकाणी केजरीवाल गेले आणि केजरीवालच्या नंतर या ठिकाणी या मुख्यमंत्री झालेले आहे. आणि तुम्हाला माहित आहे दिल्लीच्या सीएम, तुम्हाला माहित आहे दिल्लीचे राज्यपाल, दिल्लीचे राज्यपाल, दिल्लीचे राज्यपाल विनय कुमार, तुम्हाला माहित आहे विनय कुमार म्हणून राज्यपाल त्या ठिकाणी आहे दिल्लीचे राज्यपाल. बघा, तर या ठिकाणी तुम्हाला माहित आहे दिल्लीचे राज्यपाल, नायब राज्यपाल आणि मुख्यमंत्री ते वारंवार वादंग होताना दिसत आहे. केजरीवालचा काल सुटका झाली, काही दिवसापूर्वी सुटका झाली आणि काल केजरीवालनं आपल्या दिल्लीच्या विधानसभेत भाषण केलं. त्यांनी सांगितलं की मोदीजवळ सगळं काही आहे, मोदीजवळ ईडी आहे, सीबीआय आहे, आयबीआय सगळं काही आहे, पण मोदी भगवान नाहीये. कारण मला जेलमध्ये मी सुटलो, कारण तुम्हाला माहित आहे मद्य परवाना घोटाळा, तुम्हाला माहित आहे मद्य वाटप घोटाळाचे परवाने दिले आणि त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झाली होती आणि त्याच्यामुळे ते अडकले, परंतु या ठिकाणी काही सापडलं नाही सरकारला, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी दिल्लीच्या नवीन सीएम आपल्याला झालेले आहे आणि केजरीवाल परत येणार आहे. कारण लोकसभेपुरतं त्यांना तो टाकलं का? जर अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न जेव्हा घडत असतात, कोणा व्यक्तीला, निर्दोष व्यक्तीला जर तुरुंगात टाकत असेल, उद्या तुम्ही पण जाऊ शकता, मी पण जाऊ शकतो, मग तुमचा परिवार, तुमचा समाज तुम्हाला काय म्हणेल? म्हणजे ज्या अपराधामध्ये माणूस दोषी नसताना सुद्धा त्याला तुरुंगवास भोगावा लागते, हेच का आपले न्यायदेवता, हेच का आपलं सरकार, हेच का आपलं पार्लमेंट? हे आपल्या देशासाठी दुर्भाग्य आहे. तर मित्रांनो, हे बघा, नवीन दिल्लीच्या मुख्यमंत्री झालेल्या आहे, तिसऱ्या महिला आहे आणि या प्रकारच्या आतिशी मार्लेना ह्या अतिशय विद्वान आहे आणि या व्यक्तीच्या मार्फत दिल्लीमध्ये जे काही योजना चालू आहे ते सातत्यानं पुढे चालतील, जे सर्वसामान्यासाठी आहे, जसं मोफत वीज असो, सर्वसामान्यासाठी मोफत शाळा असो, मोफत बसेस असो, त्याचबरोबरच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मोहल्ला कमिटी आहे, ज्या जसं आपलं तंटा गाव सुधारणा आहे, ज्या प्रकारच्या मोहल्ला कमिटी आहे की आपल्या गावात आपल्या प्रभागात जाऊन सुधारणा करण्यासाठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला अभ्यासायच्या आहे, अतिशय महत्वाचं आहे. तर या प्रकारचे आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही PARTH Competitive Forumच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरत्र शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.